अ, नमस्कार सर्वांना, सप्रेम जय लहुजी. खरं तर अ, साहित्यरत्न, विश्वरत्न आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश आणि रशियातही साजरी होणार आहे. आणि सगळ्यांनाच कल्पना आहे की ज्यांनी खऱ्या अर्थानं पुस्तकाच्या माध्यमातनं, लेखणीच्या माध्यमातनं अख्ख्या जगाला, अख्ख्या समाजाला सगळ्या विषयातलं ज्ञान दिलं, साहित्यातलं अमो अमूल्य असं ज्ञान दिलं, त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची एकशे चारावी जयंती आहे. पण ही जयंती आगळी वेगळी आहे, कारण का आमच्या सरकारनं, आमच्या महायुती सरकारनं या जयंतीच्या निमित्तानं आर टीची स्थापना केली. आणि आर टीमुळं काय काय होणार आहे माहिती आहे? आर टीमुळं ह्या आमच्या समाजात नवं चैतन्य निर्माण होणार आहे. अनेक अधिकारी घडणार आहेत, अनेक I S officer घडणार आहेत, अनेक व्यावसायिक घडणार आहेत. त्यामुळे या आर टीची स्थापना या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने होतीये. याच्यासारखा सोनेरी दिवस आमच्या आयुष्यातला नाही. त्यामुळं या जयंतीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रभरातील सर्व माझ्या तमाम बंधू भगिनींना, कार्यकर्त्यांना या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अ, जयंतीच्या निमित्तानं मी भरपूर भरपूर शुभेच्छा देतो. आणि आर टी महायुती सरकारनं केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार या सर्वांचं मी संपूर्ण समाजाच्या वतीनं कौतुक करेल आणि अभिनंदन करेल. जय लहुजी.